महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दिल्लीमध्ये दाखल झाले आहेत. राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री केंद्र सरकारकडून मदतीसाठी वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. फडणवीस दिल्लीमधील महत्त्वाच्या नेत्यांसह केंद्रीय मंत्र्यांच्या सुद्धा भेटी घेतील. राज्यामधील नुकसानग्रस्त भागांबाबत ते चर्चा करतील. अतिवृष्टीमुळे शेती, घरं आणि रस्त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रामराजे, Devendra Fadnavis हे दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. आजच्या दिवसभराचा त्यांचा नेमका अजेंडा कसा आहे, कुणाकुणाच्या भेटी घेतल्या जातील?
बिलकुल सकाळी दहा वाजल्यापासून त्यांच्या बैठका सुरू होणार आहेत. काही महत्वाच्या केंद्रीय मंत्र्यांच्या त्या भेटी घेणार आहेत आणि त्याचबरोबर राज्यामध्ये जी परिस्थिती आहे त्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहेत. परंतु या, या पाठीमागे जर आपण पाहिलं तर पंजाबच्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः दखल घेतली होती आणि त्याचबरोबर संपूर्ण आढावा घेतला होता आणि त्यानंतर तिथे दौरा सुद्धा केला होता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तशीच पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा वेळी पाहावं लागणार आहे की मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पण भेट घेतील का, त्यांना संपूर्ण राज्यामधली संपूर्ण सद्यस्थिती आहे त्याची माहिती देतील का, या संदर्भामध्ये सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि या बैठकीमध्ये नेमकं काय होतं ते बघावं लागणार आहे, कारण केंद्र सरकार यांनी पॅकेज जाहीर करावं शेतकऱ्यांसाठी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी करावी असे सुद्धा दोन मागण्या ज्या त्या राष्ट्रवादी काँग्रेसने केलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये सुद्धा शिवराज सिंग चौहान यांच्यासोबत भेट झाली होती राष्ट्रवादीच्या खासदारांची. मग यावेळेस निर्णय काय घेतला जातोय हा हे पाहणं महत्वाचं आहे. Devendra Fadnavis दिल्लीत आले आहेत, दिल्लीकडून महाराष्ट्राच्या वाट्याला काय मिळणार आहे, पॅकेज मिळणार आहे, शेतकऱ्यांना रिलीफ मिळणार आहे का, ते सुद्धा बघावं लागणार आहे या बैठकीतून.
अगदी रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.